नमस्कार. navratri सुरू होणार आहेत आणि त्यासाठी navratri स्पेशल उपवासाची थाळी झटपट होणार हे उपवासाच्या या रेसिपीज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण साबुदाणा भिजत न घालता बनवलेला क्रिस्पी आणि क्रंची साबुदाणा वडा, साबुदाण्याची खीर, बटाट्याची भाजी, varichabhat आणि चिप्स या रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी एक वाटी साबुदाणा इथे गॅसवरती भाजून घ्यायचा आहे एका पॅनमध्ये. साबुदाणा भाजत असताना त्याचा कलर बदलून द्यायचा नाहीये, थोडंसं तापून द्यायचे आहेत साबुदाणे. त्यानंतर तुम्ही हातानेही चेक करू शकता, जास्त भाजायचे नाहीयेत, थोडे गरम झाले की आपण पॅनमधून काढून घेऊया आणि थंड होऊन देऊया. साबुदाणा पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या एका भांड्यामध्ये घेऊन मिक्सरवरती बारीक याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. साबुदाण्याचं पीठ हे पहा, अशा पद्धतीने हे साबुदाण्याचं बारीक असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे साबुदाण्याचं जे पीठ आहे ते एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यामध्ये मी 2 उकडलेले बटाटे किसून घेत आहे. उकडलेला बटाटा किसूनच घ्या, त्यामुळे पीठ व्यवस्थित मळलं जाईल. चवीपुरतं मीठ घालूया आणि एक छोटा चमचा लाल मिरची पावडर घालून घेऊया, म्हणजे वडे थोडे तिखटही होतील आणि चवीला छान होतील. सर्व काही हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं लागेल असं पाणी घेऊन याचं पीठ तयार करून घेऊया. ज्याप्रमाणे मी व्हिडिओत दाखवले, पाणी एकदम घेऊ नका कारण यामध्ये बटाटाही घातलेला आहे आपण, पाणी जास्त लागत नाही आणि अशा पद्धतीचं थोड्या पाण्यामध्ये हे पीठ व्यवस्थित मळलं जातं. 10 ते 15 मिनिट पीठ बाजूला झाकून ठेवूया. त्यानंतर एका पॅनमध्ये थोडं तेल गरम करून घेऊया. त्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेऊया. आपण आता बटाट्याची भाजी बनवत आहोत. त्यामध्ये 2 मी उकडलेले बटाटे अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. 1 मिनिट लो फ्लेमवरती तेलामध्ये हे बटाटे परतून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आता आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ. त्यानंतर 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, जो या भाजीला छान लागतो. आता यामध्ये चमचाभर साखर घालायची आहे, म्हणजे ही भाजी जी आहे ती तिखट आणि गोड चवीला खूप छान लागते. 2 ते 3 मिनिट लो फ्लेमवरती हे सर्व पॅनमध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी चवीला छान होईल. 2 ते 3 मिनिटांनंतर भाजी व्यवस्थित तयार झालेली आहे. आपण गॅस बंद करूया आणि आता गॅसवरती एका पातेल्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास मी पाणी उकळायला ठेवलं आहे. त्यामध्ये चवीपुरता मीठ घालून घेऊया. आता आपण varichabhat बनवतोय. 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. त्यानंतर 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, म्हणजे भात जो आहे तो चवीला छान होतो. थोडंसं अर्धा चमचाच तेल घालायचं आहे. सर्व काही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे एका चमच्याने. मिक्स करून झाल्यानंतर या पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. हे पहा, उकळी आल्यानंतर मी अर्धी वाटी वरीचा तांदूळ निवडून स्वच्छ धुवून घेतला होता, तो तांदूळ यामध्ये घालून घेत आहे.
व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे तांदूळ घातल्यानंतर आणि लो फ्लेमवरतीच भात शिजून द्यायचा आहे. भात होतोय तोपर्यंत आपण साबुदाण्याची खीर बनवून घेऊया. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये एक ग्लासभर पाणी ठेवलेलं आहे लो फ्लेमवरती. त्यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. साखर या दुधामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. त्यासाठी चमच्याने असं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक 5 ते 6 तास साबुदाणा भिजत घातला होता, तो साबुदाणा यामध्ये मी घेत आहे. अर्धी वाटी साबुदाणा घातलेला आहे. रात्रभर साबुदाणा भिजत घातला तरीही चालेल. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ही साबुदाण्याची खीर व्यवस्थित लो फ्लेमवरती शिजवून देऊया. साबुदाणा जसा शिजायला लागेल तसं या खिरीला घट्टपणा यायला सुरुवात होईल. तुम्ही बघू शकता. मिक्स करत राहायचं आहे. एका गॅसवरती भात ठेवला होता, तोही तयार होत आलेला आहे. मधून अधून तोही मिक्स करावा लागतो. लागेल असं पाणी भातातही घातलेलं आहे. आता खीर तयार होत आलेली आहे. त्यानंतर यामध्ये काही ड्रायफ्रूट्स आपण घालून घेऊया. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. खीर आपली व्यवस्थित तयार झालेली आहे. गॅस आपण बंद करून झाकून ठेवूया. भातही व्यवस्थित तयार होत आलेला आहे. थोडं झाकून 2 मिनिट लो फ्लेमवरती ठेवूया, म्हणजे भात व्यवस्थित तयार होईल. हे पहा, भात आता तयार झालेला आहे. गॅस बंद करूया. आता कढईमध्ये आपण थोडं तळण तळून घेऊया. जे उपवासासाठी आपण चिप्स वगैरे आणतो ते तळण मी इथे तळत आहे. अशा प्रकारे चिप्स हे जे असतात, जे आपण उन्हाळी कामात बनवतो, ते चिप्स इथे तळून झालेले आहेत. त्यानंतर जे आपण पीठ मळून ठेवलं होतं ते पीठ आपण चेक करूया. थोडं कोरडं वाटत असेल तर थोडा पाण्याचा हात घेऊन पुन्हा एकदा मळून घ्या. त्यानंतर याचे अशा प्रकारे गोळे तयार करून घ्यायचे. पाण्याच्या हाताने गोळे तयार केले तर हे पीठ चिरटत नाही आणि व्यवस्थित वडे तयार होतात. दोन्ही हाताने प्रेस करत अशा प्रकारे याला शेप देऊन द्यायचा आहे, म्हणजे वडा तयार होईल. अशा प्रकारे ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे मी सर्व वडे बनवून घेत आहे. त्यानंतर एका कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं, त्या तेलामध्ये हे सर्व वडे तळून घेणार आहे. वडे तळत असताना दोन्ही साईडने आपल्याला तळायचं आहे. लो फ्लेमवरतीच तळायचं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवू नका, नाहीतर हे वडे तळताना तेलामध्ये फुटतात आणि तेल उडू शकतं. त्यासाठी लो फ्लेमवरती दोन्ही साईडने गोल्डन ब्राऊन असा कलर होईपर्यंत हे सर्व वडे मी तेलामध्ये तळून घेतलेले आहेत. खायलाही खूप छान आणि क्रिस्पी असे हे वडे तयार होतात. साबुदाणा भिजत घालायचीही गरज नसते. चला तर आता आपण ही उपवासाची थाळी जी आहे ती सर्व करूया. बटाट्याची भाजी घेतलेली आहे, दही आणि साखर घेतलेला आहे. त्यानंतर चिप्सही आपण तळले होते ते घेतलेले आहेत. साबुदाण्याची खीर घेतलेली आहे आणि जे आपण साबुदाण्याचे वडे बनवले होते ते वडे घेते आहे. त्यानंतर यामध्ये भाताचीही वाटी ठेवत आहे. भातही खूप छान तयार होतो हा. तुम्ही ही सर्व रेसिपी ट्राय करून बघा. नवरात्रीमध्ये झटपट होणाऱ्या या सर्व रेसिपीज आहेत. तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल, या सर्व रेसिपीज जर तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्की करा. Flavors&Spice या चॅनेलवर तुम्ही अजून नवीन असाल, चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला लगेच बघता येतील.
पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.